मांजरी येथील गजेंद्र बाबा मोरे हे नाव आता सर्व परिचित झालंय. आंदोलन फेम नेता, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व अशा अनेक विशेषणांनी गजेंद्र बाबा मोरे यांची वेगळी ओळख आहे. जवळपास सर्वच प्रसारमाध्यमांनी त्यांच्या आंदोलनाची दखल घेतली आहे. पावसाचं पाणी मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर साचलं आणि लोकांना ये जा करताना अडचण निर्माण होतीये म्हणून चक्क त्या पाण्यात खरी खुरी होडी चालवून आंदोलन करणारे, मुळामुठातील जलपर्णीमुळं मच्छराचा प्रादुर्भाव म्हणून मच्छरदाणी पांघरून महापालिकेच्या कार्यालयात जाणारे, वाहतूक कोंडीसाठी चक्क लोटांगण आंदोलन करणारे किंवा पाण्यासाठी केलेले शोले स्टाईल आंदोलन अशा अनेक आंदोलनाच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसांच्या प्रश्नांकडे शासन प्रशासनाचं लक्ष वेधून घेणाऱ्या गजेंद्र बाबा मोरे यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त आम्ही त्यांच्याशी संपर्क साधून त्यांच्याशी बातचीत केली. चला तर मग जाणून घेऊया त्यांच्या कार्याचा प्रवास आणि आगामी दिशा. बाबाजी नमस्कार. खरं तर बाबा आपले आंदोलन प्रचंड गाजलेले आहे. आम्ही पाहिलंय की तुमचं ते होडी घेऊन रस्त्यावरती आल्याचं आंदोलन असेल किंवा ते शोले स्टाईलने केलेलं आंदोलन असेल, लोटांगण आंदोलन असेल, त्यानंतर अशा अनेक आंदोलनं तुमची आहेत की जे अतिशय फेमस झालेले आंदोलन आहेत आणि प्रशासनाला तुम्ही आंदोलनं घेऊन जागा केलेलं आहे असं अनेक वेळा आम्ही पाहिलेलं आहे. तर हे सर्व करत असताना मला तुम्ही खरं सांगा की एवढी कल्पक आंदोलनं कशी काय सुचतात तुम्हाला?
कल्पना आंदोलन म्हणजे जनतेची अडचणी आहेत त्या कशा सॉल्व्ह करता येईल आणि प्रश्नाला कसं जागा करून करता येईल ह्यासाठी ते आपोआप सुचतं डोक्यात.
बरोबर,
समजा आता रस्त्यावर पाणी आलंय, आता आपल्याला काय करावं लागेल ऑन the spot, चला मग काहीतरी प्रशासनाला आता लक्ष वेधून घेतलं पाहिजे, सरकारचं, शासनाचं, प्रशासनाचं. मग चला आता आमच्या टीमने ठरवलं, चला आता आपण एक होडी आणू आणि निषेध म्हणून होडी चालवू आपण, कारण आता होडी चालवल्याशिवाय परत राहिला नाही, एवढं पाणी साचले म्हणजे आता रस्त्यांना नद्याचं स्वरूप आले.
तुम्हाला खरंच चालवता येते का होडी?
नाही, आपल्याला काय चप्पू चालवले चालवायची, शक्यतो तर येतच नाही आपल्याला, हा जास्त जमत नाही.
जास्त जास्त जमत नाही, पण त्या दिवशी चांगली तुम्ही होडी चालवली
हा त्याची चालेल, ती होडी चालली नाही अख्ख्या महाराष्ट्रात फिरली.
<laughs> आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ते आंदोलन पोहोचलं.
हा बरोबर, शंभर टक्के
जवळपास सगळ्या माध्यमांनी त्याची दखल घेतली.
सर्व दखल घेतली. मला सर्व अधिकाऱ्यांनी फोन आले, P M R D, P M C, P W D, सर्व अधिकाऱ्यांनी डायरेक्ट एंट्री मारली त्या आंदोलनानंतर लगेच. काय विषय तुमचा, काय प्रॉब्लेम आहे, त्यांना सांगितले अडचणी, मग त्या ठिकाणचा अडचणी लगेच सॉल्व्ह झाल्या.
मला सांगा, हे सगळे आंदोलन करत असताना खरं तर अनेक वेळेला केसेस दाखल होणं वगैरे अशा गोष्टी होत असतात, भीती वाटत नाही का असं कधी?
अजिबात नाही. समाजसेवा करताना कसलीच भीती वाटत नाही. आणि आम्ही ती मानसिकता जरी ठेवलेली आहे, घरच्यांना सांगून ठेवलेली आहे, बाहेर गेलो तर समाजाचा, घरी आला तर तुमचा.
त्यामुळे निश्चित राहील, त्यामुळे मी टेन्शन घेत नाही. गेलो तर बघू पुढचं पुढं.
मेधाताईंची कशी साथ असते तुम्हाला?
फुल साथ, काही विषयच नाही, कसलीच अडचण नाही, बिनधास्त भेटा म्हणते ती, पण व्यवस्थित सांभाळून करा. तिला टेन्शन असतं, तिला सांगायला लागतं आंदोलन चालू आहे आता, जर झाले तर जेल एंट्री पण होऊ शकते, गुन्हे दाखल देखील होऊ शकतात, काही सांगू शकत नाही, कारण काही आंदोलन ठिकाणी काही होऊ शकतं ना.
बरोबर बरोबर. तुमचं ते मच्छरदाणीचं आंदोलन झालं होतं, तेही आंदोलन चांगलं गाजलं होतं तुमचं. त्या आंदोलनाच्या बाबतीत काय सांगाल?
सगळ्या ते आंदोलन एवढं झालं की सर्व माध्यमांनी दखल घेतली. कारण काय झालं, मांजरी गावात आमची नदी आहे मुळा नदी, त्या ठिकाणी एवढी जलपर्णी झाली होती की त्याला लॉनचं स्वरूप आलं होतं. अक्षरशः एका माध्यमाने बातमी पण लावली होती की लॉन विकणे आहे किंवा लॉन भाड्याने देणे आहे. मग अक्षरशः आम्ही पत्रव्यवहार केले, काही कुणालाच जाग आली नाही. मला चला आता काहीतरी वेगळं केलं पाहिजे की बाबा जेणेकरून आता आम्ही घरातून बाहेर जरी पडलो, समजा आमच्या गावातले लोक, तर लगेच मच्छर चावायचे, असं पाय जर ठेवलं ते पायाला मच्छर चावायचे, म्हणजे सगळीकडे मोळ झालं होतं मच्छरांचं. मच्छरांनी हल्ला केला का असं वाटत होतं. मग आता एवढं पत्रव्यवहार केल्यावर अधिकारी लक्ष देत नाही. मग चला आता मच्छर आणि घालून फिरायची वेळ ह्या अधिकाऱ्यांनी आपल्या आणलेली आहे. मग चला ते मच्छरदाणी घालूनच आपण त्यांना जाब विचारला पाहिजे. हा, मग ते आम्ही गेलो तर ते परिस्थिती तुम्ही बघितली, मग न्यूजवाल्यांनी दखल घेतली. दुसऱ्या दिवशी लगेच आंदोलनाच्या सगळं टीम दाखल, सगळं त्यांनी मच्छर जलपर्णी हटवली, फवारण्या चालू केल्या, म्हणजे त्याला एक चांगलं यश आलं आपलं.
त्यानंतर तुमचं आणखी मजेशीर आंदोलन होतं ते, त्याही आंदोलनाची चर्चा या परिसरात भरपूर झाली. तुम्ही ते लोटांगण आंदोलन
हा बरोबर, लोटांगण आंदोलन तर मी अक्षरशः एक महिना प्रॅक्टिस केली होती लोटांगण आंदोलनाची घरीच. हा, तर घरची बायको म्हणायची काय लय फुल सगळे आजूबाजूचे पण कधी समजा आले तिला भेटायला तर म्हणायची काय चाललंय प्रकार, काय या प्रकार.
घरचे हसत नव्हते का?
मग मला मग तिला सांगितलं की बाबा हे मी आता घरी प्रॅक्टिस करतोय, मला पुढं मागं जाऊन अख्ख्या जगासमोर मी लोटांगण घालायचं. आणि ते मी रस्त्यावर घातलं अक्षरशः. मांजरी केशवनगरचा एवढा बिकट प्रश्न आहे की तिथं समजा चाकरमाना जायचं जायचं झालं तर एक एक तास त्या लोणकोरसे चौक, केशवनगर चौक त्या ठिकाणी वेळ जातोय.
बरोबर.
मग आता आम्ही पत्रव्यवहार केले, अधिकाऱ्यांना सांगितलं, ट्रॅफिक पोलिसांना सांगितलं, महापालिकेला सांगितलं, तरी देखील लक्ष देत नाही. मग चला आता निषेध म्हणून आता लोटांगण घातल्याशिवाय पर्याय नाही आम्हाला. मग अक्षरशः एक किलोमीटर मी लोटांगण घातलं आणि त्यानंतर लगेचच जी अतिक्रमण विभागाने कारवाई केली, ट्रॅफिक पोलीस त्या ठिकाणी नेमली, पण जी झाडे आहेत त्यांनी ती काढली, जी अडचणीत येणार त्या बऱ्यापैकी आपलं इथलं प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. देखील भविष्यात देखील अजून काय झालं तर वेगळ्या प्रकारचं आंदोलन करता येईल आपल्याला, पण आपल्या आंदोलन यश आलं लगेच
खरं तर ज्या कॉन्व्हेंटच्या मोठ्या स्कूल आहेत, शाळा आहेत, त्या कॉन्व्हेंटच्या स्कूल शक्यतो आंदोलनाची वगैरे दखल घेत नाही, ते पटकन पोलिसांना फोन करतात. आपण एका खूप मोठ्या कॉन्व्हेंटच्या स्कूलवरती आपण एक आंदोलन केलं होतं विद्यार्थ्यांच्या बाबतीत.
शंभर टक्के. त्या शाळेचं नाव आहे कल्याणी स्कूल आणि अमरावती स्कूल. तर काय झालं, ते आर टीचं ॲडमिशन झालं त्या विद्यार्थ्यांचं, जवळजवळ एक दीडशे विद्यार्थी होते. तर मग शाळा प्रशासनाने काय केलं, हे आमचं कोण वाकडं करणार आहे, आम्ही दिग्गज आहे, चालढकल केली, उद्या या, परवा या, कोर्टाचा निकाल उद्या. म्हणजे ही शासनापेक्षा मोठे झाले का? कोर्ट काय शाळा विद्यार्थ्याला वंचित ठेवणार?